मंडळी, भरपूर सारे तुम्ही माझे व्हिडिओज बघितले, पण त्याच्यामध्ये जसं की सगळे लेडीज वेअरच दाखवले, मी लेडीजच कलेक्शन दाखवलं, पण आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी मेन्सचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. जर व्हिडिओ बघितला ना, खूप सरप्राईज आहे आजचा व्हिडिओ, तर तुमच्या नक्की लक्षात येऊन जाणार आहे. या साईडला बघू शकता कुर्त्याचं अगदी वेगवेगळ्या पॅटर्न, म्हणजे जवळजवळ 10 ते 15 पॅटर्न्स तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. लग्नाचा सीझन आला आहे म्हणजे तर पटकन शॉपिंग करणं स्टार्टअप करून द्या. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, मी तुम्हाला सगळं डिटेल्स सांगणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. मंडळी, मी तुमची मैत्रीण वैशाली चौहान खूप सुंदर आणि छानसं व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हायलाइट्स मध्ये बघून तुमच्या आता लक्षात आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मेन्सचं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली. आता लग्नाच्या सीझन मध्ये आपण वेगवेगळे कलेक्शन वेअर करत असतो, पण हे जे तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे ना कुर्त्याचं, अगदी सुंदर आणि छान. फर्स्ट वाला तुम्ही बघू शकता, एकदम छान छान त्याच्यात जे विविंगचं काम आहे खूपच सुंदर आणि प्रॉपर तुम्हाला ह्याच्यात जे बटन पॅटर्न दिले ते तुम्हाला याच्यात मिळणार आहे. ह्याच्यात सायझेस सगळ्या असतात, 28, 30, 32, 34 जी तुम्हाला साईज येत असेल ते तुम्ही म्हणजे, आणि दुकानदार असाल तर दुकानदार म्हणजे दुकानात सगळ्या सायझेस मेंटेन करून ठेवावे लागतात. डिझाईन, पॅटर्न, वर्क वगैरे जे पण काही असेल ते आपल्याला व्हरायटीज मेंटेन करून ठेवावे लागते. जसं तुम्हाला मी फर्स्ट वाला कलेक्शन दाखवलं, तर नेक्स्ट आपण बघूया. एकदम छान आणि सुंदरसं आहे, लाईट अँड डार्क शेड मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे कुर्त्याचं. आता लग्नाच्या सीझन मध्ये या कुर्त्याने एकदम धमाकेदार कलेक्शन, म्हणजे आपण म्हणतो ना एकदम युनिक कलेक्शन आहे आणि लग्नामध्ये मोस्टली हेच जास्त वेअर केले जातात कुर्ते. तर त्याच्यामध्ये प्लेन असतात. आता प्लेनचं फॅशन एकदम जुनं झालंय, मी तुमच्यासाठी काहीतरी ट्रेंडिंग घेऊन आली, त्या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. पुढचं मी तुम्हाला दाखवते, अगदी छान याच्यात जे जरीचं लाइनिंग आहे खूप सुंदर आणि छानपैकी विविंगचं याच्यात पण काम दिले गेलं आहे. एकदम म्हणजे बारकाईने तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर आणि छानपैकी याच्यात टोन टू टोन तुम्हाला बटन पॅटर्न मिळणार आहे. कुर्ता पायजामाचं जर सेट घेतलं ते एकदम स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत मिळत असतात. तुम्ही बॅक साईडला बघत आहात ना, एवढं सारं कलेक्शन आहे MensWearचं. त्याच्यात तुम्हाला फक्त कुर्ताच नाही तर त्याच्यात तुम्हाला टी शर्ट आहे, जीन्स आहे, म्हणजे मेन्सचं जे आपल्याला कलेक्शन आवडतं किंवा आपण वेअर करत असतो त्या पद्धतीने तुम्हाला मेन्सचं इथे कलेक्शन मिळत असतं. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, तर सिंगल पीस साठी कॉल करू नका. पुढचं तुम्ही बघू शकता चिकनकारी वर्क मध्ये सुंदर आणि छानपैकी तुम्हाला हे कुर्त्याचा पॅटर्न मिळणार आहे. बघा पूर्ण सिक्वेन्सचं पूर्ण ह्याच्यात तुम्हाला काम मिळणार आहे. बऱ्याच म्हणजे मेन्स आपल्या आपल्या पद्धतीने टेस्ट असतो, म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीने ते वेअर करायला बघा प्रत्येकाची आवड निवड असते. आपल्याला कोणाला सिक्वेन्स आवडेल, कोणाला प्लेन आवडेल, कोणाला मल्टी कलरचा आवडेल. पण दुकानदाराला सांगण्याचा माझा हाच एक हेतू आहे की जर तुम्ही वेगवेगळ्या व्हरायटीज ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. कारण कुठलं कस्टमर कुठली डिमांड करेल किंवा कुठली साईज मागेल ही तुम्हालाही नसतं माहिती. आपण व्हरायटी दाखवत असतो आपल्या पद्धतीने, पण त्यांचं माइंड पण तुम्हाला ओळखणं खूप गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळी व्हरायटीज ठेवा. चला आपण पुढचं पण आपण एक कलेक्शन बघूया. अगदी सुंदर तुम्हाला प्लेन आहे, पण त्याच्यात थोडंसं याच्यात पण तुम्हाला थोडं फॅन्सी जे आहे ना विविंगचं याच्यात तुम्हाला काम मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला हा कुर्ता पण मिळणार आहे. बघा, म्हणजे बऱ्याच व्हरायटीज आहे इथे. हे बघू शकता, याच्यात पण छानपैकी जे आहे ना विविंगचं याच्यामध्ये मशीनने काम केले गेलं आहे. आणि लुक वाईज बघायचं असेल तर या पद्धतीने प्रत्येक जी कुर्ता दाखवते ना, प्रत्येक कुर्त्यावर या पद्धतीने असं कलर वाईज तुम्हाला सेम टू सेम असं कॅटलॉग मिळणार आहे. रिटेल लोकांना जास्त ओपन करण्याची गरज नसते, डमीला वेअर करण्याची काही गरज नसते. तर ते तुम्ही जर असं कॅटलॉग ठेवलं तर कॅटलॉग वरून नक्की लक्षात येतं. पण काय आहे, जर आपण कुर्ता वेअर नाही केला तर आपल्या लक्षात नाही येत. त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या साईज कस्टमरला सांगू पण शकता. लास्ट आणि सर्वात बेस्ट, आता या जे कलर चार्ट आहे ना एकदम सुंदर लाईट आणि डार्क शेडचं खूप सुंदर हे पण कलेक्शन आहे. पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, एकदम छान छान पॅकेजिंग तुम्हाला दिली जाते. बघू शकता, Ajmera Fashion सन्मान भरी सुंदरता, म्हणजे प्रत्येक प्रॉडक्ट तुम्ही सन्मानाने वेअर करू शकता. सन्मान भरी सुंदरता या हेडलाईन्स मध्ये तुम्हाला सगळं लक्षात आलं असेल की Ajmera Fashion खरंच एक स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं डील करत असताना की हे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. व्हिडिओ जे कुर्त्याचं आणलं होतं ते तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.